तुम्ही पण त्यातलेच का जे सांडग्याचं उरलेलं पीठ बाजूला ठेवायचं आणि त्याचे असे वडे करून खायचे? चला तर मग आज खूप छान सांडगे करतोय आम्ही आणि नक्की व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
या मंडळी वडे तोडायला, म्हणजे काही लोक त्याला सांडगे पण म्हणतात, पण आमच्या नगर जिल्ह्यात याला वडेच म्हणतात. आणि अचानकच आम्ही बेत केलाय वड्याचा, कारण असं काही ठरलेलं नव्हतं. डाळ वगैरे आणून ठेवली होती मी, मटकीची डाळ, आणि थोडीशी त्याला म्हणजे दीड किलो मटकीची डाळ आणि त्याला अडीचशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ घातली. मीठ, मिरची, लसूण, भरपूर कोथिंबीर, जिरे. इथं आले सव्वा अकराला, खरं तर शेडवरच आले होते. म्हणलं चला आता ते थोडंसं खत भरायचं राहिलं आहे ना, ते भरून घेऊ. पोरं यायचे होते खत भरायला आज, पण ते अचानक कॅन्सल झाले. मग भाऊ म्हणला मीच भरतो, तो गेला आता तिकडे शेडवर. तर म्हणला तोपर्यंत भरलेलं खत आहे ते गोण्या टाचून घेतो. नंतर बारा बारा वाजता ठरलं की चला मग आज वडे तोडू. डाळ भिजत घातली, एका तासात छान भिजली ती, कोमट पाण्यात भिजत घातली होती. एक वाजेपर्यंत भिजली, एक ते दीड वाटली, सगळं वाटण केलं तयार मीठ मिरची लसणाचं. आणि आत्ता दोन वाजता वडे तोडतोय आम्ही. कसे वाटले सांडगे नक्की सांगा.
वडे तोडल्यामुळं काय झाले, सगळ्यांचेच हात भरलेले आहेत, कोणीच कॅमेरा पकडायला तयार नाही. माझं मीच आपल्या एका हाताने कॅमेरा आणि एका हाताने वडे तोडवते. झाले एकदाचे बघा वडे तोडून. असं वाटलंही नव्हतं आणि काही ठरवलेलं नव्हतं. अचानकपणे आम्ही दोन किलोचे वडे अर्ध्या तासात तोडून मोकळे झालो आहे. जवळजवळ आठ ते नऊ वर्षानंतर मी वडे तोडते, कारण आत्तापर्यंत आईकडूनच वडे येत होते. आणि बारामतीत असताना मलाही आठवलं नाही, तिने आज आठवण काढली की आपण बारामतीत असताना एकदा वडे केले होते. कधीतरी एखाद्या गुरुवारी केले असतील असं मला तरी वाटते, कारण गुरुवारी सुट्टी असायची. आणि एवढ्या वर्षानंतर आज वडे तोडते. आत्तापर्यंत सगळं वाळवण मला आईकडूनच येत होतं, अजूनही येतं आहे. आणि आजही वडे आम्ही आईच्या तिथेच तोडते, फक्त डाळ वगैरे मी आणलेली आहे. म्हटलं तुला पण होईल, मला पण होईल. वडे तोडून झाल्यानंतर थोडं का होईना पीठ शिल्लक ठेवावंच लागतं आणि अशा पद्धतीचे वडे करून खावे लागतात गरमागरम मस्त. आणि कोण कोण कोणाकोणाला अशी सवय आहे वडे तोडल्यानंतर असे वडे करून खाण्याची. आत्ता आलो आहे गिरणीमध्ये, आता पीठ भेटायला पण टाईमच आहे, जरा वेळ थांबा म्हणले, मग थांबतो.
बाजरीचं आणि गव्हाचं दळण टाकलंय. बसलंय आता वाट बघत. बघ किती छान पुतळा आहे इथं, नाक्यावरतीच पुतळा आहे.
चला बाबा, आज दमून खमून आलोय, पण काय कामाला सुटका नाहीये. पीठ संपलं होतं, मग आता दळण ठेवलं, आता ते पीठ घरी घेऊन चाललोय. आता पीठ घरी ठेवायचं आणि दूध आणायला यायचं. माझ्या बंडू बबडीला दूध नाही राहिलं. हे बघा, इथे येतो आम्ही दूध घ्यायला, देवांश दूध संकलन केंद्र. आणि इथे दिसतंय ते मेडिकल, ते माझ्या बहिणीच्या पुतण्याचं आहे, साई मेडिकल. आमच्या घराजवळच झाले आता हे. आलो आता घराजवळ. आत्ता आले दुधाला. बघा किती कॅन आहे, शेतकरी वर्ग. तर आत्ता दूध घेऊन चालले मी घरी. बघितलं ना तुम्ही, कितीतरी किटल्या होत्या तिथं. डेअरी आहे, शेतकरी वर्ग सगळा आमच्या भागातला इथे दूध घालतो संध्याकाळचं. त्या बंडू बबडीची मजा बघा, दरवाजातच बसले असणार.
बघा आमची भूतं, एवढा किटलीचा आवाज पाठ झालाय. तर मला येऊस्तवर दरवाज्यातच बसून राहणार आता बबडी पण बंडू पण. आल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. <laughs> मी बोलले होते ना, हे मला येईपर्यंत इथंच थांबणार. बघा कसा आवाज चढला आता. किटली घेऊन आले ना दूध नाही दिल्यावर, वाटी रिकामी आहे, दूधच नाही पुरलं त्यांना. आणि तसे ते रोज किटलीच्या आवाजाने दरवाजात बसतातच अगदी. जोपर्यंत दुधाची किटली परत वाजत नाही, दूध येत नाही, तोपर्यंत ते दरवाजातच बसून राहतात. ती रोजची सवय झाली त्यांना.
चला आता बंडू बबडीला दूध द्यायचंय.